फक्त व्ही एफ एक्स करायला. त्यामुळे त्यामुळे ही अशी टीजर केलेला, पण तुम्ही कुठेच दाखवलं नव्हतं. आज फर्स्ट टाइम म्हणजे माझ्याशिवाय, माझ्या युनिटशिवाय कोणीतरी हे दोन टीजर बघितले आणि ते तुम्ही बघितले.
हो. आणि सर, जसं मी मगाशी म्हणालो की सांस्कृतिक राजधानी कोथरूड त्याचं हब, आणि इथे टीजरसाठी जोरदार टाळ्या आल्या, पुण्यात कोथरूडातनं टाळ्या आल्या.
नाही, माझं म्हणणं काय माहिती आहे ना, सध्या अं, मराठी सिनेमा जो तगला आहे ना तो पुणे ठाण्यावरच तगला आहे आणि पार्ट्स ऑफ मुंबई, मुंबई पण होलसेल नाही, पण अं, पुणे आणि ठाणे हे दोन आमचे खूप स्ट्रॉंग सेंटर्स झालेले आहेत where still people do care to go for Marathi cinema. मुंबईत एखाद दोन सिनेमे सोडले तर बाकी अं, थोडंसं Pune is a big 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 support. Pune आणि ठाणे हे दोन सेंटर्सच खूप स्ट्रॉंग.
वा. आणि आपण असंच मराठी सिनेमावरती प्रेम करत राहू आणि निर्मात सिनेमावर प्रेम करत राहू.
मराठीवर प्रेम करत राहू, सिनेमा पुढे.
असं फार म्हणजे मुलाखतीच्या वेळी पण ते खूपच सिनेमा हे महत्वाचं आणि मराठी मराठी
नाही, मराठीवर प्रेम करू, सिनेमा राहू दे बाजूला, माझं म्हणणं.
सो आणि निर्मात्यांचा, दिग्दर्शकांचा उत्साह आपण वाढवत राहू. सर, आता जुनं फर्निचर तर आम्हाला भेटायला येतच आहे आठ मार्चला थिएटरमध्ये, आणि लवकरच वेडात मराठे वीर दौडले सात त्याची रिलीज डेटसुद्धा आमच्या समोर येईलच. पण ह्या दोन्ही टीजरला तुम्ही आज या कार्यक्रमात लॉन्च केलं असंच मी म्हणेन, किंवा आम्हाला दाखवलं, हे खरं तर आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट, कारण तिथे ते प्रिव्ह्यू आणि डिरेक्टर्स आणि प्रोड्युसर्स यांच्यापुरतंच ते सगळं होतं, पण ते आपल्याला पाहायला मिळालं. सो एकदा जोरदार टाळ्या वेडात मराठे वीर दौडले सात आणि जुनं फर्निचर या सिनेमासाठी. इथे सुद्धा जसं मी मगाशी म्हणालो, वय वाढतं, गोष्टी जुन्या होत नाही, पण मग त्याला नवनिर्माणाची गरज भासते आणि त्याच नवनिर्माणाचं नाव आहे लोटसचा फक्त निवास नव्हे सहवास हा योजनगंधा प्रकल्प, आणि त्याच्या लॉन्च प्रसंगी तुम्ही आलात. तर तो खूप बोलायचं सर,
खूप घरी या.
हां निवांत ते वीस पंचवीस मी तेच म्हणतो.